नवापूर येथील पोलीस निरीक्षक पन्नास हजारांची लाच घेताना ताब्यात. एसीबीच्या पथकाने ताब्यात घेताच गावकऱ्यांनी केला जल्लोष. धुळे येथील धक्कादायक प्रकार. गुजरात राज्यात गुन्हा दाखल असलेल्या आरोपीला अटक न करण्यासाठी पन्नास हजाराची लाच स्वीकारताना नवापूरचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नाशिक येथील पथकाने रंगेहात पकडले आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या कामकाजावर नाराज असलेल्या नवापूरमधील नागरिकांनी नवापूर पोलीस स्टेशनच्या आवारात रात्रीच्या सुमारास एकत्र येत अधिकारी वारे यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. ज्ञानेश्वर वारेंना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पथक वाहनातून नंदुरबारकडे रवाना होत असताना संतप्त नागरिकांनी पोलीस वाहनावर दगडफेक केली. पोलीस निरीक्षक वारेंच्या हुकुमशाहीतून नवापूर तालुका मुक्त झाल्याच्या घोषणा देत नागरिकांनी जल्लोष केला. पोलीस निरीक्षक वारे यांची कारकीर्द यापूर्वीही वादग्रस्त ठरली आहे. धुळे जिल्ह्यातील सोनगीर, चाळीसगाव रोड व दोंडाईचा पोलीस ठाण्यात कार्यरत असताना दिनांक एक एप्रिल दोन हजार एकवीस रोजी दोंडाईचा शहरात तणाव निर्माण झाला होता. त्यावेळी जमाव पोलीस ठाण्यावर चालून आला होता. याचवेळी अधिकारी वारे यांनी हवेत गोळीबार केल्यामुळे मोठा वाद उठला होता. तर आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यात अधिकारी लाच घेऊनच सर्व कामे करत असल्याचे या घटनेवरून अधोरेखित झाले असल्याचे नागरिकांचे मत. गुजरातमध्ये एका आरोपीवर गुन्हा असल्याने अटक न करण्यासाठी पोलीस निरीक्षक वारे यांनी पाच लाखांची मागणी केली होती. तडजोडीअंती दोन लाख रुपये देण्याचे ठरले. त्यातले दीड लाख रुपये वारे यांनी यापूर्वीच घेतले होते. उर्वरित रकमेतील पन्नास हजार वारे यांना बुधवारी दिनांक चोवीस रोजी त्यांच्या निवासस्थानी देण्यात आले. यावेळी नाशिक एसीबीने वारे यांना सापळा रचून लाच घेताना रंगेहात पकडले. वारे हे उर्वरित बाकी असलेली रक्कम मिळण्यासाठी संबंधिताकडून ते मागणी करीत होते. मात्र याबाबत तक्रारदार यांनी अधिकारी वारे यांच्या विरोधात नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिल्यानंतर पडताळणीअंती बुधवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास तक्रारदाराकडून पन्नास हजाराची लाच स्वीकारताना पोलीस निरीक्षक वारे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. या प्रकरणात ज्ञानेश्वर वारे रंगेहात सापडल्याची वार्ता नवापूर शहरात वाऱ्यासारखी पसरताच नवापूर पोलीस स्थानक परिसरात शेकडोंचा जमाव जमला होता. वारे यांनी हुकुमशाही पद्धतीतून नवापूर तालुक्यातील नागरिकांवर खोटे गुन्हे दाखल करून निष्पाप लोकांना आरोपी केल्याचा आरोपही नागरिकांनी यावेळी केला आहे. या ठिकाणी नागरिकांनी वारेंविरोधात जोरदार घोषणाबाजी करून संताप व्यक्त केला, तसेच पोलीस वाहनावर दगडफेक केली. पोलीस निरीक्षक वारे हे वारंवार खोटे चुकीचे गुन्हे दाखल करत होते, तर भ्रष्ट अधिकारी होते. त्यामुळे त्यांच्यावर झालेली कारवाई योग्यच असून या जमावाने शासकीय वाहनावर दगडफेक करून आपला रोष व्यक्त केला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Navapur, Dhule.